रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. पतीचा जीव घेतात या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नयेत. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते आणि या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात. परंतु मित्रांनो, आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की ज्यामध्ये स्त्रियांनी जर या पवित्र वटपौर्णिमेच्या दिवशी ही एक चूक केली तर यामुळे त्या स्त्रीच्या पतीला पतीच्या जीवाला धोका होऊ शकतो. चला तर मित्रांनो, कोणती आहे ती चूक जी स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी आणि त्याचबरोबर इतर दिवशी करू नये की ज्यामुळे त्या स्त्रीच्या पतीच्या जीवाला धोका निर्माण होईल. वैवाहिक जीवनात जर पत्नीने चुकीच्या रंगाच्या हातात चुकूनही या बांगड्या घालू नये, त्याने पतीचे दुर्दैव सुरू होते आणि जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. वैवाहिक जीवनात महिलांच्या बांगड्या या त्यांच्या प्रेमाची निशाणी आहेत. विविध प्रकारच्या शुभमुहूर्तावर बांगड्या घालण्याची किंवा भेट करण्याची परंपरा हिंदू संस्कृतीमध्ये आहे. परंतु स्त्रियांना कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत हे शास्त्रात सांगितलं आहे. या रंगाच्या बांगड्या पाहून तुमच्या पती तुमच्या पतीचे प्रेमात वाढ होण्यास मदत होईल. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया लग्नानंतर आपल्या हातात हिरव्या बांगड्या घालतात त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र मानते. म्हणून विवाहानंतर स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालायला हव्यात. तसेच हिरव्या रंगाची साडी देखील नेसावी. फक्त पतीचे आयुष्य वाढत नाही तर तिच्या सासरचे नशीब उजळते. हिरव्या रंगाचा आणि निसर्गदेवतेचा अगदी जवळचा संबंध आहे. आपण जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतो, हिरवा रंगाची साडी नेसता तेव्हा आपला आणि निसर्गाचे एक नाते जोडले जाते. म्हणून निसर्गाकडून आपणास आपला पती सुरक्षित राहावा, आपले सुहाग सौभाग्य सुरक्षित राहावे अशा प्रकारचा आशीर्वाद मिळत असतो. ज्या लोकांना करिअरमध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्यात. हिरवा रंग हे बुध ग्रहाचे प्रतीक आहे. लक्षात घ्या, जर करिअरमध्ये यश मिळवायचं असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बुधाचा संबंध उद्योगधंद्याशी, व्यापाराशी येतो. म्हणून बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी आपण हिरव्या रंगाची साडी व बांगड्या अवश्य घालाव्यात.
आणखीन एक महत्त्वाचं कारण असे आहे की जेव्हा तुम्ही हिरव्या रंगाची साडी किंवा बांगड्या घालता तेव्हा भगवान श्री शंकराची आपल्यावरती प्रसन्न होतात. शंकरांचे आणि निसर्गाचे अत्यंत जवळचे नाते आहे. म्हणूनच आपण श्रावण महिन्यात आपण अशी हिरव्या रंगाची बांगड्या परिधान केल्या तर त्या स्त्रियांवरती भगवान महादेवांची कृपा बरसते. जर आपल्या वैवाहिक जीवनात काही अडीअडचणी असतील, जर पती पत्नीमध्ये सौख्य नसेल, वारंवार वादविवाद होत असतील तर आपल्या घराचा जो आग्नेय कोपरा आहे तो जर आपण हिरव्या रंगाने रंगवला तर आपल्या वैवाहिक जीवनात सौख्य निर्माण होऊ शकतं. पती पत्नीमध्ये प्रेम वाढावे म्हणून देखील आपण हा उपाय करू शकता. स्त्रियांनी नेहमी आपल्या हातात लाल रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत. लाल रंगाच्या बांगड्या हातात खूप सुंदर दिसत असतात, ज्यामुळे आपला पती आपल्याकडे आकर्षित होऊ लागतो. आणि तसेच लाल रंग हे शुभ रंगाचे प्रतीक आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. जर लाल रंगाच्या बांगड्यामध्ये सुंदर रचना असेल तर पुरुष लवकरच तुमच्याकडे आकर्षित होतील आणि पुरुषांना लाल रंगाच्या बांगड्या फारच छान वाटतात. त्यामुळे स्त्रियांनी या रंगाच्या बांगड्या घालण्यावर भर दिला पाहिजे. तसेच बांगड्या आठवड्यातील कोणत्या दिवशी खरेदी केल्या पाहिजेत याला पण खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, शनिवारी किंवा मंगळवारी कधीही बांगड्या खरेदी करू नयेत. तसेच बांगड्या कधीच या दिवशी घालू नयेत. सर्व विवाहित महिलांनी आई गौरीसमोर बांगड्या घालण्यापूर्वी प्रार्थना केली पाहिजे. असं केल्याने बांगड्या घालून पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. बांगड्या घातल्यावर घरातील सर्व वृद्ध स्त्रियांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. सुहागन महिलांनी कधीही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत. तसे केल्यास आपल्या पतीबरोबर काहीही वाईट घटना होऊ शकतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या वास्तुशास्त्रानुसार एका विवाहित स्त्रीने फुटलेल्या किंवा तडा गेलेल्या बांगड्या कधीच घालू नये. याने तुमच्या पतीच्या जीवाला धोका असतो. तसेच घरात माता लक्ष्मी वास करत नाही, परिणामी तुमच्या घरात दारिद्र्य येण्यास सुरुवात होते. तसेच एक विवाहित महिलेचे प्रतीक या बांगड्या आणि मंगळसूत्र असते, त्यामुळे तिने कधीच या दोन्ही गोष्टी शरीरावरून काढू नये. आणि खास करून विवाहित स्त्रियांनी आपलं मनगट कधीही विना बांगड्याचे मोकळे सोडू नये. शास्त्र आणि संस्कार यांचा सखोल अभ्यास करूनच काही गोष्टी सुखी समृद्ध जीवनासाठी सांगितल्या जातात. असेच नवनवीन आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.